सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
युवा लोणारी दिनदर्शिकेच्या माध्यमातून लोणारी समाज एकजूट करण्याचे काम दैवत काळेल सर गेले अनेक वर्षे अविरतपणे करत आहेत. 2026 लोणारी दिनदर्शिकेच्या प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये या कॅलेंडरचे प्रकाशन करण्यात आले. तसेच जांभुळणी, तालुका माण येथील महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असलेले डोंगर माथ्यावरील देवस्थान श्री भोजलिंग मंदिरासमोरील सभामंडपात सन 2026 दिनदर्शिकेचे प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुभाष नरळे, अध्यक्ष दैवत काळेल सर, उपाध्यक्ष मामासाहेब शिंदे, प्राचार्य काशीनाथ आटपाडकर, विशाल काळेल, पुजारी गडशी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनदर्शिकेच्या प्रती सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, उस्मानाबाद, औरंगाबाद, सांगली, अहिल्यानगर व इतर जिल्ह्यात देण्यात आल्या, असे दैवत काळेल सर यांनी आमच्याशी बातचीत करताना सांगितले.